Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पुणे जिल्हा मुस्लिम शिकलगार समाज सेवा संघाकडून काश्मीरमधील पहलगाम येथील अलीकडे भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मुस्लिम शिकलगार समाज नेहमीच देशाशी आणि महाराष्ट्र राज्याशी एकनिष्ठ राहिला आहे. या क्रूर कृत्यामुळे अनेक निरपराध नागरिक आणि आपले शूर बंधू शहीद झाले असून या घटनेमुळे आम्हाला तीव्र दुःख आणि संताप झाला आहे. आम्ही या हल्ल्यात शहीद झालेल्या बंधूंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांप्रती गहिऱ्या संवेदना व्यक्त करतो. या दुःखदायी प्रसंगी आम्ही शहीदांच्या कुटुंबियांच्या आणि जखमींच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, अशी भावना व्यक्त करण्यात आली. या दुःखद प्रसंगी सर्व उपस्थितांनी शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी 2 मिनिटांचे मौन पाळले. आम्ही सरकार आणि प्रशासनाला विनंती करतो की या हल्ल्याची सखोल चौकशी करून दोषींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी, अशी मागणी देखील करण्यात आली. या प्रसंगी पुणे जिल्हा मुस्लिम शिकलगार समाज संघाचे अध्यक्ष सलीम शिकलगार, नझीरभाई, दाऊदभाई, आसिफभाई, जमीरभाई, हालिमा अप्पा, नसीम अप्पा, रीना जप्पा आणि संघटनेचे इतर सदस्य उपस्थित होते, अशी माहिती प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.